नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरून सुमारे 150 जनावरांच्या चामड्याची विनापरवाना वाहतूक करणारे एक मालवाहू वाहन पकडण्यात आले आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल कार्यकर्त्यांच्या तत्परतेमुळे कारंजा शहर पोलिसांनी 1 जुलैच्या मध्यरात्रीनंतर ही कारवाई केली आहे. या प्रकरणी 5,30,000चा मुद्देमाल जप्त करून दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील पातूर येथून MH 30 BD 0029 क्रमांकाचे बोलेरो पिकअप वाहन गोवंशांचे मांस भरून अमरावतीच्या दिशेने जात असल्याची गोपनीय माहिती येथील विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दल कार्यकर्त्यांना मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांनी शहर पोलिसांच्या मदतीने सापळा रचून समृद्धी महामार्गावरील कारंजा टोलनाका येथे संबंधित बोलेरो पिकअप वाहन अडवले. यावेळी बोलेरो पिकअपच्या चालकाला यासंबंधी विचारणा केली असता त्याने वाहनात एकूण 150 नग गोवंश जनावरांचे चामडे असून ते पातूर येथून बेलोरा मार्केट अमरावती येथे घेऊन जात असल्याचे सांगितले. तसेच सदर माल अब्दुल मुख्तार अब्दुल गफार, राहणार मुजावरपुरा, पातूर, जिल्हा अकोला याचे असल्याचे तो म्हणाला. त्याच्याजवळ मांस वाहतुकीचा परवाना व बिल मात्र मिळून आले नाही. त्यामुळे पोलिसांनी चालकासह हे वाहन ताब्यात घेऊन येथील शहर पोलीस स्टेशनला उभे केले. दरम्यान या प्रकरणी सरकारतर्फे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महेश गणेश नेवारे, 53, पोलीस स्टेशन कारंजा शहर यांच्या फिर्यादीवरून चालक अब्दुल सलीम अब्दुल सलाम, वय 40 वर्ष, राहणार चारा बाजार अमरावती व अब्दुल मुख्तार अब्दुल गफ्फार, राहणार मुजावरपुरा, पातूर, जिल्हा अकोला यांच्याविरुद्ध जनावरांना ठार मारणे व चामड्याची विनापरवाना वाहतूक करण्यासाठी भारतीय न्याय संहिता 2013 कलम 325 सह महाराष्ट्र पशुसंधारण पशु संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5(5)(c), 9(9)(a) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तसेच गोवंश जनावरांचे चामडे एकूण 150 नग, प्रत्येकी 200 रुपये किंमत प्रमाणे 30,000 रुपये व बोलेरो पिकअप वाहन 5 लाख असा एकूण 5,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत बजरंग दलचे रितेश चौकसे, सवित जगताप, निलय बेनके, सुमित मोरे, स्वप्नील चौकशे, निलय बोनके व श्रेयस लाहे आदी बजरंग दलाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. बजरंग दल कार्यकर्त्यांच्या अंगावर नेले वाहन. बोलेरो पिकअप वाहनातून गो मांस विक्रीला जात असल्याची माहिती मालेगाव येथील बजरंग दल कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यावरून त्यांनी सदर वाहन पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु चालकाने त्यांच्या अंगावर वाहन नेऊन तेथून पळ काढल्याची माहिती येथील कार्यकर्त्यांनी दिली. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी कारंजा लाड प्रतिनिधी आरिफ भाई पोपटे, कारंजा लाड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.